नशीब चांगलं आहे की गाडीवर पडले नाहीत म्हणून. आता या आता हे भूषणचा बर्थडे, दादा बर्थडे सेलिब्रेट करणार आहे अजून. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. चला आजचा ब्लॉग करतो इथून आम्ही स्टार्ट. आम्ही आता सकाळी उठलोय लवकर. अं, राजची लई इच्छा आहे जिमला जायची, जिमला जायचं, जिमला जायचं, परंतु जिमचे रेट भरपूर आहेत. पंधराशे रुपये मंथली आहे आणि वार्षिक पाच हजार रुपये. त्यामुळे मला काही वाटत नाही की जिम लावावे म्हणून. त्यासाठी मी राजला सांगितलं की बाबा घरीच जिम कर. जिम घरी केल्यानंतर वाटतं की बाहेर जिम केल्यानंतर आपली बॉडी बनेल, पण असं काही नसतंय. म्हणून मी राजला सांगतोय की घरीच जिम कर, पण तो जाणार मला नाही वाटत, कारण की मी अनुभवलंय की माणूस जिम फक्त पंधरा दिवस ते महिनाभर करते, त्यानंतर त्याला ऑटोमॅटिक आळसपणा येते, मग तो सोडून देते. माझी तर झाली चहा पिऊन, आता ओमची चहा प्यायची बाकी आहे, वाट बघू, कारण की आम्हाला जायचंय पुन्हा आज मंदिरात. आपण सांगितले मंदिरात जाऊन या म्हणून, तर मंदिरात जाऊन आम्ही दोघं जण जाणार. त्याची आंघोळ बाकी आहे, त्यामुळे मी थांबलोय अजून. सकाळी सकाळी घराच्या बाहेर आलो तर बघितलं की बघा किती मोठे मोठे लाकडं पडली आहेत. आज बालबाल आमची गाडी वाचली आहे, कारण की या झाडाची कधीही लाकडं पडतात, काही गॅरंटी नाही. आणि झाडाला झाकायला काही नसल्यामुळे इथं सकाळी सकाळी टेन्शन आलं की म्हटलं गाडीवर जर पडले तर गाडीचं भरपूर नुकसान करून जातील. नशीब चांगलं आहे की गाडीवर पडले नाहीत म्हणून. काय रे?
आज मी पटकन उठले आणि मी दात चांगलं होतं बघा.
हा का? हा, पिवळे पिवळे दिसतात पण
कुठं?
नाही दिसत ते, वाईट आहेत. झाली आता तयारी? हम्म थांब.
स्कूलमध्ये जाते हो.
हो, ही तयारी रेडी झालाय ओमचा मस्त. आता तेल घे, तेल घे. तुझी तयारी करायला लय वेळ लागते ओम्या. तर मस्त भांग पाडल्यानंतर आता मंदिरात जाऊया. पावडर लावतो, पावडर घे, थांब, पावडर घे.
बस नाही आई एवढं.
गोडा दिसायला पाहिजे तू.
गोळा <laughs> गोळा.
बघू आता. हम्म, एक नंबर. मी, राज आणि ओम आम्ही तिघ जण चाललोय आता मंदिरात. द- मंदिरात जाऊन येतो, मस्त दर्शन करून येतो देवाचा, कारण की आता श्रावण महिना सुरू होणार. आम्ही कंटिन्यू जातो तसं मंदिरात, तरी पण आम्ही आज अं, राज पण येतो आमच्या जोडीला. ओम आणि मीच जातो, पण राज बोलला की मला यायचंय, म्हटलं चल. मित्रांनो, आज आमची आई सकाळी सकाळी बनवते बघा पुऱ्या आणि भज्या बनवलेत मस्त नाश्त्यासाठी. मला भेटलाय नाश्ता पुरी आणि भजीचा. ओमा तुला खायचंय का? बघा हा योगा करतोय सकाळी सकाळी. एक नंबर. नीट नीट एकदम स्ट्रेट खेच पायांना, आपल्याकडे खेच, स्वतःकडे खेच, पायांना खेच, पोटावर उठ. गुड. वरती हात कर असे, हात जोडून, हात जोडून, हात जोड ना. हा आता पाय ठेव एका एक. हा गुड. पाच पाच दहा सेकंद. हा अरे हारू नको ना. आता या आता हळूहळू येत आहे, आला पळत आता का. ये पटकन दप्तर. चल रे बाबू, एवढा लेट का झाला तू?
बाबू तू रोज पुढे बसला, आज मी बसणार. येताना मी बस. हा येताना मी बस. हा बाबू बोलतो येताना मी पुढे बसणार.
चला बोलतो अरे तो लहान आहे ना, त्यामुळे त्याला पुढे बसू दे. तू मागे बसला ना की तू पॅक धरून बसतो, त्याला बसता येत नाही मागे. ओके
मग येताना रासला घेऊन ये जा, मग त्या मी पुढे बसणार.
हो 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 चालेल. मला काहीतरी घ्यायचंय, तो दोन दिवसापासून लागलाय गाडी मागायला, पण आम्ही चाललोय त्याला काहीतरी खायला घ्यायला. काय रे उमा?
हा आपण उद्या जाणार आहे ना खाटूश्यामला, मग तेव्हा घेऊ गाडी.
हा हा उद्या नाही जाणार रे.
नाही उद्या
बरं त्याला विचारून तिकीट काढलं का म्हणून. हा ओमला मला पण जायचंय कुठं देवाला, तर त्या देवाच्या ठिकाणी गेल्यानंतर तिथे गाड्या भेटतात ना, मग तिथं मी गाडी घेऊ असं ओमला वाटतंय.
मी कोणती घेणार माहिती?
कोणती?
आधी
हा I twenty तर आपल्याकडे ऑलरेडी आहे.
लहान पण घेणार, मोठी पण घेणार.
चालेल ठीक. जाऊन आणलाय बघा किंडो जॉय, त्याच्यामध्ये निघाली बाईक. हा जोडशी गाईला बघा, काहीतरी म्हणजे नान पुरा करायला लागतंय या पोरांचा लहान.
हम्म,
काय रोमा तुला आवडतं का पण ते? काय बनवलंय आज? हे कसली भाजी आहे?
मुंगड्या.
बाजरीच्या कुरड्या.
बाजरीच्या कुरडयांची भाजी, चिवडा पण आहे. आणि ही कसली भाजी आहे? हा, इकडे शेवभाजी बनवली आहे. आज आईने दोन दोन भाज्या बनवल्या मस्त. लय काम करतोय सध्या घरात. हा, कोण करताय?
कोण करतोय विचारा, कोण कोण करतोय?
कोण कोण काय? ओमा कुठे गेलाय? तोपर्यंत राज सगळं सामान वगैरे आणतोय जेवणासाठी. लय मस्त जेवण. आणि मी आलोय भाऊजींकडे. भाऊजी आले तिथं, कारण की आज आहे भूषणचा बर्थडे.
वाटतंय.
तर आता बर्थडे सेलिब्रेट करणार आहे. अजून केक मी काय आणला नाही, त्यामुळे मी आलोय.
हा.
भाऊजी बोलले की बेलदार या म्हणून केक खायला. तर मग आता केक कसा आणता काय आणता मला काही माहित नाही.
काय कापूनच.
आणि त्या भूषणची लग्नाची मला पार्टी भेटली नाही, त्यामुळे आज केकची पार्टी जर भेटली तर मी काहीतरी गिफ्ट देऊ त्याला, नाही तर मग त्याला एखादी चॉकलेट देऊनच मोकळा करणार.
हा. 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 मग काय नाही, चॉकलेट.
बर्थडे बॉय बसलाय समोर आणि
टाका का तुम्ही व्हिडिओ?
मनोहर काकांनी घेतलाय केक खाऊ घालायला भूषणला. त्या तोंडाला कोणी लावलं नाही पण
हा.
का गोरा पडेल ना तो, गोरा होईल आणखी.
इकडे बघा, इकडे बघा.
भाजी पण बघा.